देवाचं प्रथम आश्रम शिगीमठ अर्थात शिराढोण मठात केले. त्यानंतर आपलं वास्तव्य जित्तीनारायणपूर ग्राम हुलजंती येथे स्थायिक झाले. हुलजंती येथे आपलं पत्नी तांबागावची पाटील यांची मुलगी लक्ष्मीबाई यांच्यासोबत राहत होते. त्या काळी श्री बिरोबा देवानं, अरे मालिंगराया, तू हजारो बकरी आणि मेंढ्या राखत असतोस, मेंढ्याचं दूध दररोज मला देत असतोस, ती दूध घेऊन घेऊन मला कंटाळा आलेला आहे. म्हणताना मालिंगराया प्रेमानं काय म्हटलं, अहो देवा म्हटलं, काय पाहिजे तुम्हाला? अरे मालिंगराया, माझं एक इच्छा आहे, वाघिणीचं दूध आणून तू जर करता मला पाजलंस तर मी पिन, नाहीतर उद्या ही मेंढ्याचं दूध आणलं तर मी पिणार नाही. म्हणून असं बिरोबानं त्याला जबरी शब्दात सांगितल्यावर मालिंगरायानं काय म्हटलं, देवा आपलं कृपा आणि आईवडिलाचं कृपा, मातोश्री श्री कनुबाईचं कृपा असेल तर मी वाघिणीचं दूध उद्या आणीन आणि तुम्हाला खाऊ घालीन, आशीर्वाद द्या. म्हणताना ते गुरु बिरोबानं आशीर्वाद दिला. त्यानंतर मालिंगरायानं खांद्यावर कांबळं, आपल्या डोक्यावर मुंडास, बाराबंदीचा अंगी घालून, हातात काठी, नेमाचं वेत घेऊन आपला सोन्याचे कळशी घेतलं. कारण का वाघिणीचं दूध बाकीच्या भांड्यात ठेवलं तर त्याला भोग पडत असतो. वाघिणीचं दूध कोणत्याही गाडगीत भरलं तर तो बाहेर निघत असतो. त्याला सोन्याचीच कळशी पाहिजे, भांडी पाहिजे. त्या सोन्याच्या भांडीत त्या दूध स्थायिक राहत असतो. म्हणून मालिंगरायानं विचार करून सोन्याची एक गिंडी घेतलं आणि चालतं झालं. जित्तीनारायणपूर ग्राम हुलजंती येथे येऊन आपला मातोश्री कनुबाईचा आशीर्वाद घेऊन पुढं स्वटी म्हणजे आत्ताचं प्राचीन काळी त्या स्वटीला बसवंडी असं नाव होतं. तिथं जगद्गुरू रेवणसिद्धाचा आश्रम होतं. त्या रेवणसिद्धाचं गाठी भेटी घेऊन पुढं तो आपलं वारती डोंगरात गेलं. तिथं मांकाळे होतं, मुकरी मांकाळे म्हणून देवी होतं. त्या देवीनं सांगितलं, अरे मालिंगराया, तू असं हकडं तिकडं फिरलं तर तुला वाघ घावणार नाही. आपलं निंबा डोंगरात वाघिणी येलेलं आहे, तिथं जा आणि त्यात दूध घे तुझा गुरुला, ती तुझं दूध, ती दूध नेऊन चार, असा आशीर्वाद दिल्यानंतर त्या महाकाळीचं गोष्ट ऐकून श्री महालिंगरायानं त्यांनी तिथं जवळच असलेलं निंबाळ डोंगरात जाऊन उभा राहूस तर वाघिणीचं दोन पिल्ले तिथं खेळत होते आणि मोठं सर्प येऊन त्या पिल्ली गिळण्यासाठी येत होते. त्यावेळेला महालिंगरायानं आपल्या झोळीतलं भंडारात त्या सर्पावर एक मोठी भंडार टाकल्यावर तो सर्प गपचूप उभा राहिला आणि वाघ तर येईना, आता गुरुच्या सेवेला उशीर होतं, काय करावं म्हणून वाघिणीचं रूप महालिंगरायानं धारण करून वाघिणी कसं आरडतो तसं आरडलं, म्हणजे ओरडलं. वाघाचा आवाज करून ओरडल्यावर ती वाघिणी धावत पळत धावत पळत त्या गुहेपाशी आलं. येऊन बघ तर तो गुहेच्या वरती महालिंगराय उभा राहिलेला, दोन पिल्ली जवळ खेळत असलेलं आणि मोठं साप बाजूला उभारलेलं होतं. त्यावेळेला वाघिणीच्या मस्तकावर महालिंगराय भंडार फेकलं आणि त्या पिल्ल्यावर देखील भंडार फेकलं. आपण जे कसं बोलतो त्या पद्धतीनं वाघिणी बोलायला सुरुवात केलं. जो प्रकारे ज्ञानेश्वर महाराजांना रेड्याच्या तोंडनं वेद वाचवायला लावलं, त्या प्रकारे महालिंगरायांना देखील निंबाळ डोंगरात वाघिणीच्या तोंडून ती वेद वाचायला लावलं. वेद वाचायला लावून त्या वेदाचं संक्षिप्त स्वरूप करून घेऊन त्या वाघिणीचं दूध पिळून घेतलं आणि वाघिणीचं दोन्ही पिल्ली घेऊन तो शिरढोण मठात आला आणि श्री गुरु बिरोबा देवास त्या वाघिणीचं दूध खाऊ घातलं. पुढं नंतर वाघिणीचं जयंती केलं. तिलाच कन्नडमध्ये हुली जयंती म्हणते. ती हुली जयंती साजरी केल्यामुळं त्या आपला जागृतपूर गावाला, जितेनारायणपूर गावाला हुली जयंती असं नाव पडलेलं आहे. आता ती संदर्भ मागा सांगितलेलंच आहे, ते आपण शांततेनं ऐकावं. हा सर्व विशेष इतिहास श्री महिमांतक महालिंगराय हालमत पुराण कन्नडमध्ये मीच लिहिलेला आहे. आज ना उद्या मराठी भाषेमध्ये प्रख्यात होईल असं माझा एक आशा आहे. ती मराठीमध्ये भाषेमध्ये ती पब्लिसिटी झाल्यात तर फारच सुंदर होईल. ती आपणास वाचायला मिळेल. ती वाचायला मिळावं असं एक माझं अपेक्षा आहे. ती बिरदेव महालिंगरायानं तो अपेक्षा माझं पूर्ण करावं एवढं मागणी घेऊन माझे एक दोन शब्द संपवतो. जय बिरदेव, जय महालिंगराय.